मित्रांनो, चला चला पटकन एक स्पीडनं पटकन तुम्हाला दाखवायचं. एक इतकं एवढी मोठी धामण आहे ना, धामण साप आहे, धामण जातीचा साप तुम्हाला दाखवतो. बाहेरच्या दाराच्या इथे पडलाय, पसरलाय. मस्तपैकी जातो आणि त्याची शूटिंग काढतो. तुम्ही बघा, व्हिडिओ आवडला ना नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा. आता जास्त बोलत नाही, आधी मी शूटिंग करतो. चला.
आता मित्रांनो, आपण जास्त मोठ्यानं बोलायचं नाही, एकदम हळूहळू बोलायचं आहे, जेणेकरून त्या धामणला कळलं नाही पाहिजे की आपण करतोय काय. आता तिनं काय केलं मित्रांनो, एक छोटंसं होल दिसते त्या झाडाच्या कडाला आणि त्या झाडाच्या कडाला होल आहे, त्याच्यामध्ये तिनं तिचं मुंडकं घातलं आहे, म्हणजे तोंड अख्खं शरीर आहे बघा, आणखीन आतमध्ये शरीर जातं आहे तिचं. म्हणजे जिथपर्यंत ती होलमध्ये जाते ना तिथपर्यंत ती सगळी आतमध्ये गेली. तिला काय करायचं फक्त माहिती आहे का, तिला ते अन्न शोधते. ते धामण आहे, बिनविषारी आहे, ती तिचं काम करते. आपण तिला काहीही डिस्टर्ब करायचं नाही, तिला कसलंच आपण डिस्टर्ब करायचं नाही. ते काय करते फक्त आपण बघायचं आहे. आणि मित्रांनो, ते हळूहळू हळूहळू बाहेर निघायला लागली. आपण ते बाहेर निघते, मुंडकं हळूहळू काढते आणि बघा, अरे बापरे, भरपूर तिनं आतमध्ये मुंडकं घातलं होतं. आणि अरे बा, तिला आपला बहुतेक कानोसा लागला आहे, तिला कळले इथं कोणीतरी आहे. आता ती हळूहळू हळूहळू माझ्याकडे येते. आणि मित्रांनो बघा, आता आपण काय करू, आपण काहीही करायचं नाही, थोडंसुद्धा हालायचं नाही, आपण एवढीही हालचाल करायचं नाही. आपण एका ठिकाणी शांत उभं राहायचं आहे, काही पायसुद्धा असा हलवायचा नाही. तिला कळलं ना पाय हललाय, कॅमेरा फक्त आपण थोडा थोडा फिरवायचा तिच्याकडे. आणि बिनविषारी आहे मित्रांनो, काही नाही, एकदम भित्री जात आहे. त्यामुळे जरी असं कुठं दिसला ना कधीही घाबरू नका, घाबरायची गरज नाही, काय नाही काय नाही. ती चावत नाही, फक्त तुम्ही तिला धरलं तरच फक्त ती चावणार आहे किंवा तुमचा पाय पडला तर. आणि ती बिनविषारी असते, चावलं तरी काय होत नाही, काय नाही, विष वगैरे काय नसतं. तिची लांबी बघा मित्रांनो, कमीत कमी 8 फूट एवढी लांबी आहे तिची. हे बघा, भिंतीला टेकली, त्या झाडापासून भिंतीला टेकली जवळजवळ, एवढी मोठी आहे. आता ती परत आपल्याकडे येते आणि आपण जवळच आहे, आपल्या पायाच्या तिथे थोड्याशा जवळ येते. आता आपला पाय तिथं जवळच आहे. आता ती अलीकडे अलीकडे येईल, बघते, जिवाळ्यात चाटते मित्रांनो. तिला बहुतेक कानोसा लागला, 100% कानोसा लागला की इथं कोणीतरी आहेच. तर मित्रांनो, ती चालली, परत चालली. म्हणजे आपण तिला काय केलं का, काही केलेलं नाही, त्याच्यामुळे ती पळत नाही, काय नाही, एकदम आपली सावकाश पद्धतीनं ती आपली निघून चालली आणि ती चालली. तर मित्रांनो, जर असं कुठं दिसली तर कधी मारू नका, काय करू नका, ती तिचं अन्न शोधते. आणि आज सोमवार आहे, सोमवारची मला दिसली. त्याच्यामुळं व्हिडिओ आवडत असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी दाबायला विसरू नका. चला, तिला आपण आता बाय बाय करूया. थोडं शेपूट राहिले तिचं. बाय बाय धामण, बाय. चला, ओके.